pahalgam हल्ल्याचा देशासह राज्यभरातून निषेध केला जातोय. pahalgam हल्ल्याच्या निषेधार्थ चांदवडमध्ये बंद पाळण्यात येतोय. व्यापाऱ्यांनी दुकानं बंद ठेवत या बंदमध्ये सहभाग घेतलाय. तर याचा आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी सुदर्शन खिल्लारे यांनी.
काश्मीरमधील pahalgam या ठिकाणी अतिरेक्यांनी केलेल्या भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ देशभरामध्ये तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. अनेक ठिकाणी बंद निषेध मोर्चे काढण्यात येत आहे. नाशिकच्या येवला या ठिकाणी काल भव्य असा मोर्चा काढून बंद पाळण्यात आला. आज त्याच पार्श्वभूमीवर chandwad या ठिकाणी देखील कडकडीत बंद पाळून निषेध मोर्चा काढण्यात येणार आहे. या ठिकाणी आपण पाहू शकतो, या ठिकाणी व्यावसायिकांनी आपली दुकानं स्वयंस्फूर्तीने बंद ठेवलेली आहे. दुपारपर्यंत कोणताही व्यवहार न करण्याचा निर्णय व्यावसायिकांनी घेतला असून या जे Maharashtra तले सहा पर्यटक हे या हल्ल्यामध्ये शहीद झाले आहेत, त्यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी या जम्मू काश्मीरमधल्या हल्ल्याच्या निषेधार्थ आज chandwad येथे बंद ठेवण्यात आलेला आहे आणि देशभरात तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. Sudarshan Khillare, Zee Media, Chandwad.